नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत तोंडाला चव आणणारी आणि पंधरा दिवस टिकणारी सुक्या बोंबलाची चटणी. आणि हो, तुम्ही जर प्रवासात जात असेल तर ही चटणी बरोबर नेली तर ही खराब होणार नाही. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता चटकदार बोंबलाची चटणी कशी बनवायची ते. आज मी तुम्हाला लाल चटणी बनवून दाखवणार आहे आणि एखाद दिवशी मी हिरवी चटणी बनवून दाखवेल. आणि ह्या चटणीसाठी आपण इथे काही बोंबील घेतलेले आहेत. आता हे बोंबील डोके आणि ह्याची शेपटं आणि साईडची केसं काढून घेऊया, व्यवस्थित ह्याचे तुकडे करून घेऊया, कारण बोंबलामध्ये बरीचशी घाण असते आणि ते कुठे सुकवलेले असतात हे सुद्धा माहीत नसतं. तर त्यामुळे सर्वात प्रथम बोंबील व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. आपण बोंबलाचे तुकडे करून घेतले, हे बघा तुम्हाला दिसतच असतील, आणि व्यवस्थित स्वच्छ करून घेतले. त्याचे साईडचे केस वगैरे सर्व काढून घेतले, डोके आणि शेपटी काढून घेतली. आणि त्याचबरोबर काही लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काही खोबऱ्याचे काप घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, लसूण घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत. सर्वात प्रथम आता बोंबील धुवून घेऊया आणि बोंबील दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे हां, कारण त्यात बरीचशी घाण असते. बोंबील धुवून झाले की गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि सर्वात प्रथम आपण सुकं खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया. सुकं खोबरं गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊया. ह्या खोबऱ्याला भाजायला फारसा वेळ लागत नाही, लगेच भाजलं जातं. दोन ते तीन मिनिटात आपला खोबऱ्याचा कलर छानपैकी चेंज झालेला आहे, गुलाबीसर आलेला आहे. आता काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये आपण लसूण आणि लाल सुक्या मिरच्या टाकूया आणि त्यासुद्धा भाजून घेऊया. त्यासुद्धा झटपट भाजल्या जातात, त्यालाही फारसा वेळ लागत नाही. खूपशा काळ्या करायच्या नाही आहे, थोड्याशा भाजून घ्यायच्या. मिरच्या आणि लसूणही भाजलेला आहे, तो काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेऊ. त्यानंतर यात धुतलेले बोंबील टाकूया आणि अगदी मंद आचेवरती दहा मिनिट बोंबील व्यवस्थित तेलात फ्राय करून घेऊ. बोंबील कुरकुरीत होईपर्यंत तेलात फ्राय करायचे, पण फ्राय करताना गॅस अगदी मंद ठेवायचा, नाहीतर बोंबील जळतील आणि कडसर लागतील. जोवर आपले बोंबील फ्राय होत आहे तोवर आपण वाटण तयार करून घेऊ ह्या भाजलेल्या गोष्टींचं आणि यात चवीनुसार मीठ टाकूया. आता यात चवीनुसार मीठ टाकूया आणि जाडसर वाटण तयार करून घेऊ. इकडे आपले बोंबील फ्राय होऊन जवळजवळ सात आठ मिनिट झालेले आहेत. बोंबलाचा कलरही छानपैकी चेंज झालेला आहे. आता हे बोंबील आपण काढून घेऊया. हे बघा, तुम्हाला पॅनमध्ये दिसतच असेल बोंबलाचा कलर किती छान चेंज झाला. फारसे जाळायचे नाही हा. आता बोंबील काढून घेऊया आणि थंड करून घेऊ.
बोंबील छानपैकी थंड झालेले आहेत. एक बोंबील मी तुम्हाला तोडून दाखवते की किती कुरकुरीत भाजला गेलेला आहे. हे बघा, हाताने तुकडे पडले ना की समजायचं की बोंबील व्यवस्थित भाजले गेले. आता यातला एक बोंबील घेऊया आणि तो ठेचून घेऊया, कारण चटणीसाठी आपल्याला असेच ठेचलेले बोंबील हवेत, खूप असे बारीक नाही करायचे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरलाही लावून वाटून घेऊ शकता, पण मी असेच ठेचून घेईल किंवा मग खलबत्त्यात कुटून घेईल. आणि ह्याच्यावरनं तुम्हाला दिसतच असेल की बोंबील किती छानपैकी आतपर्यंत भाजले गेलेले आहेत. अगदी थोडासा जोर लावला की त्याचे तुकडे पडतायत. आता मी हे खलबत्त्यात घेते आणि कुटून घेते. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबरही खाऊ शकता आणि एकदा बनवली की पंधरा दिवस आरामशीर चालते. ज्या तेलामध्ये आपण बोंबील फ्राय केले होते त्याच तेलात मी आता वाटलेली चटणी टाकून घेतली आणि ही चटणी तुम्ही अशी फ्राय केली ना तर तुमची खोबऱ्याची चटणी होईल. त्यात आता बोंबील टाकून घेऊया, म्हणजे ही बोंबलाची चटणी झाली. आणि व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊ. अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायची. पण ही चटणी फ्राय करताना गॅस अगदी कमी ठेवायचा, म्हणजे मंद गॅसवरतीच ही भाजली पाय फ्राय झाली पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. आता यात कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत चटणीबरोबर फ्राय करून घेऊ, म्हणजे आपली चटणी खराब होणार नाही. मग तुम्ही ती पंधरा दिवस ठेवली तरी चालेल. तीन चार मिनटातच चटणी छान कुरकुरीत फ्राय होते, कारण आपण पहिलेच तेलात बोंबीलही भाजलेले आहेत आणि लसूण मिरचीसुद्धा भाजून घेतलेली आहे आणि खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आपली चटणी तयार झाली. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही चटणी नक्की करून बघा. प्रवासासाठी खूप चांगली आहे, त्याचबरोबर टिफिनला देण्यासाठी खूप छान आहे. तसेच वरण भाताबरोबरही तुम्ही खाऊ शकता. घरात काही भाजीला नसेल ना तर चटणी बनवून पोळीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. भाकरीबरोबर तर खूप अप्रतिम लागते. आता ही मी बनवली आहे पंधरा दिवसांसाठी, पण दोन दिवसात माझ्या घरात ही संपून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि एकदा ही चटणी करून बघा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.